सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. श्री पांडुरंग शिक्षण प्रसारक मंडळ पंढरपूर संचलित उमा शिक्षणशास्त्र महाविद्यालय पंढरपूर, सन्माननीय विचारपीठ, या विचारपीठावर आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा, आपल्या महाविद्यालयाच्या प्राचार्या आदरणीय डॉक्टर पांढरे मॅडम, त्याचबरोबर IQAC coordinator doctor Bandgar sir, त्याचबरोबर माझे सहकारी प्राध्यापक बागवान सर, प्राध्यापक खिस्ते सर आणि उद्याचे होऊ घातलेले तुम्ही सर्व भावी शिक्षक मित्रमैत्रिणींनो, खरं तर 5 सप्टेंबर हा डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. आता कोणताही दिन साजरा करण्यापाठीमागे काहीतरी उद्देश असतो, काहीतरी हेतू असतो. कुणातरी व्यक्तीप्रती, निसर्गाप्रती असेल, आपल्याला कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस म्हणून वेगवेगळे दिन आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये साजरे केले जातात. आताच ज्यांनी सांगितलं की कुणाच्या नावाने आपण शिक्षक दिन साजरा करावा, आता हा प्रत्येकाचा वेगवेगळा दृष्टिकोन असतो, प्रत्येकाच्या अँगलने प्रत्येकजण विचार करत असतो. असे वेगवेगळे दृष्टिकोन तर आपल्याला शिक्षक देत असतो आणि त्याच्या माध्यमातूनच आपल्या विचारांची जी काही ठेवण आहे ती ठेवण तयार होत असते. आता थोर तत्वज्ञ, थोर राजकारणी म्हणूया, थोर समाजकारणी म्हणूया, किंवा एक शिक्षक जो आदर्श शिक्षक आहे तो आदर्श शिक्षक उपराष्ट्रपती पदापर्यंत असेल किंवा राष्ट्रपती पदापर्यंत मजल मारू शकतो, हे सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी आपल्या कार्यकर्तृत्वातून दाखवून दिलेलं आहे. आता सध्याच्या राष्ट्रपती माननीय द्रौपदी मुर्मू मॅडम यांचंही उदाहरण घ्या, त्याही एक उत्तम शिक्षिकाच होत्या. इथंपर्यंतचा त्यांचा प्रवास खरंच थक्क करणारा असा हा प्रवास आहे. म्हणून सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस आपण शिक्षक दिन म्हणून मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरा करतो आणि तो केलाही पाहिजे असं माझं मत आहे. कारण आपल्याला समाजामध्ये वावरत असताना दोन दृष्टिकोन आपल्याला दिलेले आहेत, एक सकारात्मक आणि नकारात्मक दृष्टिकोन. जर आपण आपल्यामध्ये सकारात्मक दृष्टिकोनाला जर आपण चालना द्यायची ठरवली तर आपल्याला हे वेगवेगळ्या दिनाच्या माध्यमातून आपण पुन्हा ना पुन्हा व्यक्तीकडून आपण प्रेरणा घेणं आणि आपल्या स्वतःमध्ये त्यांचे विचार प्रतिबिंबित करणं आणि स्वतःचा विकास घडवणं हे सगळ्यात महत्त्वाचं, उत्तम आणि सुंदर असं कार्य आहे असं मला या ठिकाणी नमूद करावंसं वाटतं. कविवर्य बाबू बोरकर एके ठिकाणी असं म्हणतात की देखणे ते हात ज्यांना निर्मितीचे डोहळे, देखणे ते हात ज्यांना निर्मितीचे डोहळे, मंगलाने गंधलेले सुंदराचे सोहळे, देखणी ती पाऊले जी ध्यासवंते चालती, वाळवंटातून ही स्वस्थ पद्म रेखिती. म्हणजेच देखण्या पाऊलांना दिशा देण्याचं कार्य एक सामाजिक अभियंता म्हणून शिक्षकच करू शकतो. आज वास्तव परिस्थिती शिक्षकाप्रती बदललेली आहे, शिक्षकाच्या भूमिकेमध्ये बदल झालेला आहे, हे जरी आपण मान्य करत असलो किंवा आज गुगल गुरुजीचा प्रभाव आपल्या प्रत्येकावरती झालेलं आहे. हे जरी आपण सध्याच्या वास्तव युगामध्ये जरी मान्य करत असलो, त्याही गोष्टीला घेऊन म्हणजे जुनं ते सोनं आणि नवं ते हवं याची कास पकडून आपण वाटचाल करणं खूप गरजेचं आहे. आज म्हणतो की AIचा जमाना आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम बुद्धिमत्ता तर सध्या वास्तव जीवनामध्ये ती येऊ घालते. तर अशा अवस्थेमध्ये आजच्या शिक्षकाची काय भूमिका आहे या भूमिकेतून विचार करणं गरजेचं आहे. आजही समाजाला असं वाटतं की माझ्या मुलांचा विकास जो आहे तो शाळेमध्ये गेल्यानंतर शिक्षकाच्या अध्ययन अध्यापन प्रक्रियेमधून होणार आहे, याची शाश्वती किंवा याची हमी त्या पालकांना असते. म्हणून आजही एक सामाजिक अभियंता किंवा सोशल इंजिनियर ज्याला म्हणतो, एखादा इंजिनियर इमारतीची रचना, ती इमारत कशा पद्धतीने तयार करायची किंवा ती बिल्डिंग कशा पद्धतीने तयार करायची याचा आराखडा किंवा याचं नियोजन तो करतो. त्या पद्धतीने शाळेमध्ये असणारा शिक्षक एक सामाजिक म्हणजे समाजाची कशा पद्धतीने तयार करायची किंवा ती बिल्डिंग कशा पद्धतीने तयार करायची याचा आराखडा किंवा याचं नियोजन तो करतो. त्या पद्धतीने शाळेमध्ये असणारा शिक्षक एक सामाजिक म्हणजे समाजाची घडी बसवण्या इतपत कार्य त्याला त्याच्या या माध्यमातून, शिक्षणाच्या माध्यमातून करावं लागतं. म्हणून सध्याच्या वास्तव युगामध्ये शिक्षकाची काय भूमिका आहे, शिक्षकाची काय जबाबदारी आहे, जरी निगेटिव्ह परिस्थिती समाजामध्ये असली तरी सुद्धा त्याला पॉझिटिव्ह कसं बनवता येईल आणि स्वतःच्या विचारामध्ये सकारात्मक दृष्टिकोन निर्माण करून आपल्या विद्यार्थ्यांना योग्य ध्येयाकडे घेऊन जाण्याचं कार्य आजच्या शिक्षकांनी करणं खूप गरजेचं आहे असं मला या ठिकाणी नमूद करावं वाटतं. कारण सध्याचं वास्तव परिस्थिती बदललेली आहे. शासनाची धोरणं असतील, इतर ज्या वेगवेगळ्या सामाजिक संस्था असतील किंवा इतर बऱ्याच गोष्टी किंवा कारणं सुद्धा बऱ्याच अंशाने जबाबदार असलेले आपल्याला जाणवतात. मग अशा परिस्थितीमध्ये आता पुढच्या भविष्याची हमी काय आहे आपल्याकडे, किंवा म्हणून आपण न डगमगता किंवा आपण खजील न होता निराश जर आपण झालो तर जीवनामध्ये योग्य दिशेने आपण प्रवास करू शकत नाही. म्हणून आपल्याला योग्य दिशेने प्रवास करायचा असेल किंवा योग्य दिशेने वाटचाल करायची असेल तर पदोपदी आपल्याला शिक्षकाचं महत्त्व आपल्या जीवनामध्ये आहे. कारण प्राचीन कालावधीपासून आजपर्यंतची उदाहरणं जर पाहिली तर शिक्षकांच्या मार्गदर्शनाने कितीतरी विद्यार्थ्याचं भवितव्य हे सुजलाम सुफलाम आणि यशदायी झालेलं आहे. याची मूर्तिमंत कितीतरी उदाहरणं आपल्याला या माध्यमातून सांगता येतील. फक्त एक शिक्षक म्हणून सध्याच्या वातावरणामध्ये वावरत असताना जसं बागवान सरांनी सांगितलं की आपल्याला माहिती तंत्रज्ञानाच्या युगामध्ये वावरतोय, म्हणजे माहिती तंत्रज्ञानाच्या युगामध्ये वावरत असताना त्याचीही कास आपण धरायला हवी. म्हणजे आजचा विद्यार्थी आपल्यापेक्षा 5 पट पुढे आहे, तर त्याच्याही पुढे आपल्याला कसं जाता येईल यासाठी आज शिक्षकाने आपली भूमिका काय आहे ही समजून घेणं आणि त्याच्यामध्ये बदल करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि त्या पद्धतीचा बदल जो आहे तो आपण प्रत्येकाने करावा. क्षमता असेल, कौशल्याधिष्ठित असेल आणि संस्काराधिष्ठित असेल असा शिक्षक आजच्या समाजाची गरज आहे. म्हणून एक शिक्षक म्हणून आपण घडत असताना प्रयोगशीलता आपल्यामध्ये असली पाहिजे, सर्जनशीलता आपल्यामध्ये असली पाहिजे आणि कृतिशीलता या गुणांचा जर विकास आपण केलो तर नक्कीच भविष्यामध्ये आपण स्वतःला योग्य दिशेने घडवू शकतो. म्हणून विमा शिरवाडकरांकडे त्यांचा विद्यार्थी काय म्हणून गेला आपल्याला हे कणा नावाच्या कवितेमध्ये माहीत आहे. कारण त्या विद्यार्थ्याला माहीत होतं की मला खऱ्या अर्थाने जीवनाला जगण्यासाठीची प्रेरणा मला शिक्षकाच्या माध्यमातून मिळते. हा भाव घेऊन तो विद्यार्थी ज्या वेळेला संकटामध्ये सापडतो, निराशेच्या गर्तेमध्ये सापडतो, तो शिक्षकाकडे जातो. ओळखलं का सर मला, पावसात आला कोणी, ओळखलं का सर मला, पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. क्षणभर बसला, नंतर हसला, बोललावरती पाहून, गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. आणि भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते नेले, प्रसाद म्हणून पापण्यामध्ये पाणी मात्र ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, चिखलगाळ काढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे. खिशाकडे हात जाताच, खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नको सर, जरा एकटेपणा वाटला, मोडून पडला संसार तरी मोडणार नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा. ही जिद्द, हे बळ आपल्याला शिक्षकाच्या माध्यमातून मिळते. माझ्या सर्व मला घडवणाऱ्या शिक्षकांना मी या ठिकाणी शुभेच्छा देते आणि तुम्हा सर्वांना शिक्षक दिनाच्या शुभेच्छा देते. संयोजकांनी मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली, त्यांचेही आभार व्यक्त करून मी माझ्या वाणीला विराम देते. खूप खूप धन्यवाद.